नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की मन आणि शरीर या दोन्हीशी संबंधित ताण, psycosomaticताण. तर दर दिवशीची कार्यक्षमता विकसित करण्यासाठी ताण, विशेषतः जुनाट ताणाचे नियंत्रण करणे आवश्यक असते. त्यासाठी ताण व्यवस्थापन शिकणे फार आवश्यक आहे, ज्या अंतर्गत तंत्र आणि मानसोपचार पद्धतीची मोठी जंत्री उपलब्ध करून देण्यात आली आहे. ताण हा नकारात्मक भावना, नैराश्य म्हणजे असाही घेतात आणि तणाव हा व्यक्तिसापेक्ष किंवा आणि परिस्थितीसापेक्ष आणि कमी जास्त प्रमाणात असतो. म्हणजे व्यक्तिसापेक्ष, व्यक्तीनुसार त्याची पातळी कमी जास्त, व्यक्ती त्या ताणाला कसं घेतोय त्यानुसार तो कमी आहे जास्त आहे हे ठरतं. तसेच परिस्थितीसापेक्ष, परिस्थिती कशी आहे त्यामुळं व्यक्तिसापेक्ष आणि परिस्थितीसापेक्ष ताणाची पातळी किंवा ताण कसा आहे ते ठरत असतं. तर खरं म्हणजे आपण कुठल्याही गोष्टीकडे आपल्यावर अवलंबून आहे तो ताण किती, त्याची पातळी कुठल्या लेवलपर्यंत न्यायची आहे. आपण ताणाच्या पातळीत बघितलेलं आहे 5 लेवलपर्यंत. तर आपण शक्यतो कुठल्या पण गोष्टीकडे ती पॉझिटिव्हली बघावी की ती माझ्यासाठी, मला चांगल्यासाठीच ती गोष्ट किंवा ती समस्या आलेली आहे किंवा मला त्यातनं बाहेर पडायचं आहे किंवा अनेक आपण पुढे तणाव व्यवस्थापनाचे कौशल्य किंवा तंत्रे हे पण बघूया. पण परिस्थितीकडे आपण एक संधी म्हणून बघावं आणि आपल्याला मी खूप पॉवरफुल आहे, समस्या खूप छोटी आहे आणि मी हँडल करू शकते. तर आता हे आपल्या बाबतीत घडतंय असं, तर मग आपण ॲक्च्युली हे वेळीच लक्ष द्यायला हवं. मग या तणावाच्या वेळेस काही आपण घरातल्या घरात काही छोट्या गोष्टी करू शकतो. झोपायला जाण्यापूर्वी कित्येक तास आपल्याला मेंदू शिनवणारे काम जे केलेलं असतं त्याचा स्ट्रेस असतो, तेव्हा ते थांबवायला हवं आणि मेंदूला शांत होऊ द्यावं, त्याला थोडासा वेळ द्यावा. आणि मग त्याच्यासाठी मनाला शांत करण्यासाठी हलके-फुलके पुस्तक वाचावे किंवा म्युझिक एखादं छान शांत असं ऐकावं, मेडिटेशन करावं आणि डोळे मिटून आपल्याला चिंतेत टाकणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या विसरण्याचा प्रयत्न करावा. किंवा त्याच्यासाठी डोक्यात समजा खूप विचार येत आहेत तर सरळ एका वहीमध्ये लिहून काढावे आणि मग लिहिलं की आपलं मनातनं जातं निघून, किंवा कोणाशी तरी बोलावं, एक्सप्रेस करावं. आणि समजा आपल्याला ते गरजेच्या आहेत गोष्टी तर सकाळी त्याचं पुनर्विलोकन करून घ्यावं आणि काय गरज असेल तर त्याच्यावर कार्यवाही पण करावी.
आणि झोपी जाण्याची एक वेळ अशी निश्चित करून ठेवावी. मन आणि शरीराला ठराविक गोष्टी वेळच्या वेळी करण्याची सवय लावावी. आपली दिनचर्या फिक्स करून घ्यावी. उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत काय काय आणि कशा पद्धतीने करायचे ही दिनचर्या आपण फिक्स करावी. आणि पुन्हा आहार पण फिक्स करावा, आहाराच्या वेळा पण फिक्स कराव्यात. कॉफी, मद्यपान, चहा हे पण आपण कमी करावे. बऱ्याच जणांना स्ट्रेसमुळे मद्यपानाची सवय लागते आणि मग खूप जास्त सवय झाल्यानंतर त्यांना मध्यरात्री पण जाग येते आणि मग पुन्हा त्यांना झोप येत नाही, मग परत वापस त्यांना मद्यपान करावं लागतं. तेव्हा स्ट्रेसमधनं बाहेर पडण्यासाठी मद्यपान हा नक्कीच उपाय नाही आहे. आपण समजा खूप तणावाखाली आहोत, मग हे आपण कसे ओळखाल? तर यासाठी काही लक्षणे असतात, आपण ती बघूयात. जर ती जास्त प्रमाणात आपल्याला लक्षणं आपल्याला दिसायला लागली तर आपण समजूया की आपण ताणाखाली आहोत. समजा जोरजोरात श्वास घेणे, चिडणे, निर्णय घेणे कठीण जाणे, म्हणजे समस्या आहे हे मांडण्यासच नकार देणे, कधी डोकेदुखी, आक्रमकपणा, खूप थकावट सततची, निराशा, जीवाला मला शांतीच नाही असे वाटणे, अपयशाची वाटणारी भीती, कठीण प्रसंगाला टाळणे, निद्रेच्या समस्या निर्माण होणे, लक्ष एकाग्र न होणे, कॉन्सन्ट्रेशन होत नाही नीट, भविष्याच्या चिंता, सततची रडरड वृत्ती, इतरांना मग भेटण्यामध्ये रुची निर्माण नसते, नैराश्याचे झटके येतात मधनं मधनं, स्वतःचीच आपण असे नखे कुरतडणे, जमीन कुरतडणे, जगण्यामधली मजाच निघून जाणे, स्नायू म्हणजे स्नायू दुखणे, आपण दुर्लक्षित आहोत असे वाटणे, कधीकधी खूपच आक्रमक होणे, तर खूप कधीकधी शांत होणे, मी काहीच करू शकत नाही असं मनोबल निघून जाणे आणि आपल्या खऱ्या भावना एक्सप्रेस न करू शकणे, कोणालाच आपण विश्वासपात्र समजत नाही, कोणावरच आपला विश्वास राहत नाही, आपल्यातली विनोद बुद्धीचा क्षय होणे, नेहमी सतत आजारी असल्यासारखे वाटणे, बरेच जण आधाशासारखे खातात, म्हणजे बरेच जणच स्ट्रेसमुळे भरपूर खातात, त्यामुळे वेट गेन होतो, छातीत दुखणे, चेस्ट पेन होत राहतात, दात ओठ खाणे, बऱ्याच जणांना, काही जणांना डायरिया होतो तर काही जणांना मलावष्टंभ होतो.
कधी कधी असं असतं की मला खूप गंभीर आजार झालेत अशी आपल्याला उगीच चिंता वाटत राहते. अपचन, छातीत जळजळणे, कधीकधी भूक मंदावणे, तर कधी खूप भूक लागणे, गळून गेल्यासारखे वाटणे, स्वतः आपण कुरूप आहोत असे वाटणे, दुसऱ्यांशी आपल्याला अगदी सहज बोलता येत नाही, अशा बरेचशी लक्षणे आहेत. आणि यात मॅक्झिमम लक्षणे आपल्याला दिसायला लागली तर आपण समजून घ्यावे की आपण तणावात आहोत किंवा आपल्या स्ट्रेस हा एक मानसिक स्थिती आहे हा किंवा आजार आहे आपल्यात निर्माण झाला आहे किंवा मानसिक काही आपल्या लक्षणे निर्माण झाले आहेत, यातून आपल्याला शारीरिक लक्षणे निर्माण झालेली आहेत आणि डॉक्टरांचा वेळीच यासाठी आपण सल्ला घ्यावा. सेंट लुईस हे एक सायकोलॉजिस्ट आणि रिफरल हे पण सायकोलॉजिस्ट यांच्या मतानुसार आधुनिक समाजामध्ये तणाव व्यवस्थापनाची प्रक्रिया ही सुखी आणि यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. म्हणजे तणाव व्यवस्थापन करणे खरंच गरजेचे आहे. जरी जीवनामध्ये अशी विविध आव्हानं उत्पन्न होत असली आणि ती हाताळणे कठीण असते, मात्र ताणतणावाचे व्यवस्थापन याचे तंत्र आपण व्यवस्थित शिकणे आणि ते यूज करणे, परिस्थिती आपण हाताळू शकतो. अनेकदा ताण हा काल्पनिक अनुभव असला तरी शरीरविज्ञानशास्त्राच्या विविध चाचण्यांच्या माध्यमातून तणावाचं मोजमाप करणं शक्य आहे. अशी पद्धती पॉलिग्राफ चाचण्यांमध्ये वापरली जाताना दिसते. तणाव व्यवस्थापनामध्ये अनेक दाखले आहेत. प्रत्येकात ताण नियंत्रणाचे तंत्र उलगडून दाखवण्यात आलेले आहे. प्रत्यक्षात कोणतीही पद्धती अधिक उपयुक्त किंवा अचूक आहे याबाबत मात्र संशोधन होणं गरजेचं आहे, कारण आपण सांगू नाही शकत फिक्स. मात्र लक्षणांवरून चाचण्यांवरनं जरी आपल्याला पातळी किंवा या गोष्टी मोजता जरी नाही आल्या तरी लक्षणांवरनं आपण स्ट्रेसची पातळी ठरवू शकतो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण तणाव प्रतिबंधन आणि आनंदी वृत्ती या टॉपिक घेऊयात. तर आज थांबूया. धन्यवाद.